खासदार प्रतिभाताई धानोरकर यांच्या विजयनिमित्त वणी येथे आभार सभेचे आयोजन. सत्तेत असताना भाजपने हुकुमशाही गाजवली, त्यांनी चुकीच्या पद्धतीने सरकार चालवले, सर्वसामान्य जनते विरोधात निर्णय घेतले. यावेळी मतदारांना भाजपची हुकुमशाही हाणून पाडायची संधी होती, त्यामुळे मतदारांनी भाजपची सत्तेची गुर्मी उतरवण्याचे काम केले, असे प्रतिपादन खासदार प्रतिभाताई धानोरकर यांनी केले. गुरुवारी संध्याकाळी वणीतील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे प्रतिभा धानोरकर यांच्या विजयानिमित्त आभार सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेत त्या बोलत होत्या. विजयानंतर पहिल्यांदाच प्रतिभा धानोरकर यांनी वणीला भेट दिली. त्यानिमित्त वणीत विजयी रॅली व आभार सभेचे आयोजन करण्यात आले होते. शिवतीर्थ येथे त्यांची लाडू तुला करण्यात आली. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून विजयी रॅलीला सुरुवात झाली. यावेळी ढोल ताशाच्या गजरात गुलाल उधळून कार्यकर्त्यांनी प्रतिभा धानोरकर यांच्या विजयाचा जल्लोष साजरा केला. रॅलीनंतर याच ठिकाणी आभार सभेला सुरुवात झाली. सभेत त्या म्हणाल्या की, मला सात लाख मते मिळाले असले तरी संपूर्ण मतदारसंघाची प्रतिनिधी आहे. ज्यांनी मत दिले नाही त्याचे काम देखील काम करण्याची हमी मी देते. अनेक रस्ते आणि पूल अर्धवट अवस्थेत आहेत, ते पूर्ण करण्यावर भर राहील. मतदारसंघात मोठे प्रकल्पाने आणणे, सिंचनाची व्यवस्था करणे, रोजगाराची समस्या सोडवणे, टेक्सटाईल पार्क आणणे, महिलांसाठी बचत गटाच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून देण्याची ध्येय राहणार, असे आश्वासन त्यांनी सभेत दिले. निवडणुकीत अनेक भाजप कार्यकर्त्यांनी पडद्यामागून मदत केली असा दावा देखील त्यांनी भाषणातून केला. कार्यक्रमाला काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल मानकर यांनी विशेष अतिथी म्हणून उपस्थिती होती. तर वामनराव कासावर, विश्वास नांदेकर, संजय देवकर, नरेंद्र ठाकरे, अरुणा खंडाळकर, टीकाराम ठोंबरे, डॉक्टर महेंद्र लोढा, विजय नगराळे, राजाभाऊ पात्रटकर, पुरुषोत्तम वारी, प्रमोद वासेकर, तेजराज बोडे, उत्तम गेडाम, अजय ढोबे, राजू एल्टीवार, संदीप भुरेवार इत्यादी नेत्याची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाची प्रस्तावित संजय खाडे यांनी केले. ही निवडणूक लोकशाही विरुद्ध हुकुमशाहीची होती, त्यामुळे हा संविधान मानणाऱ्या सर्वांचा विजय आहे, असे मनोगत यावेळी त्यांनी आपल्या प्रस्ताविकातून व्यक्त केले.
तर उपस्थितांचे आभार घनश्याम पावडे यांनी मानले. कार्यक्रमात वणी विधानसभा क्षेत्रातील महाविकास आघाडी व इंडिया आघाडीच्या घटक पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात हितचिंतक उपस्थित होते. कार्यक्रमाचे यशस्वीतेसाठी काँग्रेस कमिटीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. मारेगाव प्रतिनिधी विजय मत्ते, News twenty four aapki awaz.